नमस्कार. 1 मे महाराष्ट्र दिन या प्रसंगी विशेष भाषण. नमस्कार. उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर, शिक्षक वृंद, पालकगण आणि ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस 1 मे आपल्या महाराष्ट्र दिनाचा अभिमानास्पद दिवस. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, राकट देशा कणखर देशा महाराष्ट्र देशा. माझ्या महाराष्ट्राकडं पाहिलं की आजही पराक्रमाची, शौर्याची गाथा पाहावयास मिळते. 1 मे म्हटलं की सर्वांनाच आठवण होते ती महाराष्ट्र दिनाची. देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी अनेक चळवळी, सभा, आंदोलने झाली. अशा चळवळी, आंदोलने, सभा होऊन 105हून अधिक हुतात्म्यांनी हुतात्म्य पत्करून महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या, मराठी राज्यासाठी अफाट संघर्ष करावा लागला. यातूनच 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. ही केवळ 1 मे ही एक तारीख नाही, तर आपल्या संघर्षशील महाराष्ट्राच्या जडणघडणीची साक्ष देणारा हा सोहळा आहे. 1 मे 1960 रोजी भाषिक आधारावर महाराष्ट्राची स्थापना झाली. जय महाराष्ट्राची गर्जना करत असताना शेकडो हुतात्म्यांचं बलिदान, त्यांचा त्याग आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. त्यामुळेच आजचा दिवस हा आपल्या अस्मितेचा, आपल्या संस्कृतीचा आणि तुमच्या माझ्या सर्वांच्या स्वाभिमानाचा गौरव करणारा आहे. महाराष्ट्र जिथे संतांची वाणी रुजली, महाराष्ट्र जिथे छत्रपती शिवरायांसारखे महान युगपुरुषांचा जन्म झाला, महाराष्ट्र जिथे लोकशाहीचे आद्य तत्व रुजले. आज आपण साक्षीदार आहोत एका समृद्ध वारशाचा, जो ज्ञान, शौर्य आणि संस्कारांनी भरलेला आहे. आपण सर्वांनी एकजुटीनं, प्रेमानं आणि कष्टानं हा महाराष्ट्र अधिक अधिक सुंदर, अधिक अधिक प्रगत करण्याचं व्रत आपल्या हाती आत्तापासूनच घेऊया. महाराष्ट्राच्या मातीतून जय जवान जय किसान शिकून घ्या, पुढे चला आणि सर्वे भवंतु सुखिनम अशा उदात्त विचारांची प्रेरणा मिळते. ही प्रेरणा घेऊनच आपणही आपल्या कर्तृत्वानं महाराष्ट्राचा नावलौकिक आपण वाढवूया. शेवटी एका छोट्या ओळीत सांगतो, संपन्न, समृद्ध, सुसंस्कृत महाराष्ट्रासाठी चला मिळून एक नवा शौर्यगान लिहूया. आज आपण महाराष्ट्र दिन साजरा करताना सुवर्ण महोत्सवी महाराष्ट्राची जडणघडण करण्यासाठी व महाराष्ट्राच्या मातीला अधिक अधिक समृद्ध करण्यासाठी, सक्षम बनवण्यासाठी, बलशाली बनवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया व आपला महाराष्ट्राबरोबर आपल्या देशालाही आपण बलशाली बनवूया. शेवटी मी सांगेल, जय महाराष्ट्र, जय हिंद. अशा प्रकारे 1 मे महाराष्ट्र दिनाचं अत्यंत सुंदर, थोडक्यात आणि समर्पक भाषण. तरी मी आपल्याला या व्हिडिओच्याद्वारे सांगेल निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर बांधवांनो, तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट्समध्ये आम्हाला लिहून कळवा. धन्यवाद.